एका मुद्दलाचा चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात रक्कम सव्वा दोन पट होते तर व्याजाचा दर काय असेल असा प्रश्न विचारलेला आहे. बघा काय दिलेलं आहे, चक्रवाढ व्याज दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं चक्रवाढ व्याज दिलेलं आहे आणि किती वर्ष दिलेलं आहे तर दोन वर्ष. ठीक आहे, दोन वर्ष. ठीक आहे, मी इकडे लिहून ठेवलं, पण कोणतं व्याज आहे, चक्रवाढ व्याज, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर दोन वर्ष ज्यावेळेस चक्रवाढ व्याज दिलेलं असेल तुम्हाला, जे काही तुमचं पटीत होतं, ज्यावेळेस तुमचं चक्रवाढ व्याज पटीमध्ये जातं तर जी काही पट आहे दोन वर्षासाठी वर्गमूळ करा, ती पट आतमध्ये टाका. ठीक आहे, तीन वर्ष दिलं तर त्याचा काय करा, घनमूळ घ्या, ती पट पट जी दिलेली असेल त्याचा घनमूळ घ्या. चार वर्ष दिलं असेल तर त्याचा चौथा घात घ्या पटीचा. ठीक आहे, मुळामध्ये चौथा घात घ्यायचा, जेवढा केवढा घात येईल, जेवढे वर्ष घेतलेले असेल तेवढा पटीचा घात घ्यायचा. आता इथे दोन वर्ष आहे म्हणजे काय करायचं, त्याला वर्गमुळात घ्यायचं. सव्वा दोन पट होते. सव्वा दोन पट म्हणजे काय तर दोन पॉईंट पंचवीस म्हणू शकता. आता सव्वा दोनला मी इथे थोडंसं क्लिअर करतो, सव्वा दोन. ठीक आहे, याला थोडंसं विस्तारित करूया. सव्वा दोन म्हणजे किती, दोन अधिक शून्य पॉईंट पंचवीस म्हणजेच काय, एकाचा चौथा भाग, एकचा चौथा भाग हा काय किती असतो तर तो सव्वा असतो. ठीक आहे, मग दोन अधिक शून्य पॉईंट पंचवीस किंवा ह्याला तुम्ही कसं लिहू शकता, सव्वा दोन म्हणजे दोन अधिक एक छेद चार. मग ह्यालाही तुम्ही चार दोन्ही आठ आणि एक म्हणजेच नऊ छेद चार, तुम्ही ह्याला असं लिहा किंवा दोन पॉईंट पंचवीस असं लिहा, कोणतंही एक लिहिलं तरी उत्तर सेमच येणार आहे. आता कसं ते समजून सांगतो. ठीक आहे, सव्वा दोनचं कन्सेप्ट क्लिअर झाला असेल तर ह्या दोन्हीवरती आपण गणित सोडून बघणार आहोत. बघा दोन पॉईंट पंचवीस ह्याचा वर्गमुळातून जर बाहेर काढला तर ह्याला मी प्लेन बाहेर काढतो. समजा दोनशे पंचवीस ही संख्या आहे, ह्याला जर वर्गमुळाच्या बाहेर काढली तर ती किती येणार आहे, हा आहे पंधराचा वर्ग, म्हणजे ती वर्गाच्या बाहेर आली तर पंधरा येईल. पण इथे काय आहे, वर्गमुळामध्ये पॉईंट नंतर दोन संख्येनंतर पॉईंट नंतर दोन संख्या आहे, मग वर्गमुळाच्या ज्यावेळेस बाहेर काढू आपण पॉईंट नंतर एक संख्या दिसली पाहिजे, म्हणजे एक पॉईंट पाच. मग मी ह्याला कसं वर्गमुळाच्या जर बाहेर काढलं तर ही किती येणार आहे, एक पॉईंट पाच. म्हणजेच काय, तुम्ही जर छेदामध्ये ह्याच्या काही नाही आहे म्हणून मी डायरेक्ट एक लिहितो. मग ह्याचा अर्थ काय घ्यायचा बघा, ह्याला ज्यावेळेस वर्गमुळातून बाहेर काढलं तर ह्याला मानायचं काय तुमची मुद्दल, ह्याला काय म्हणणार तुम्ही मुद्दल, ही काय म्हणणार तुम्ही, ही म्हणणार तुमची रास, ही म्हणणार तुमची रास. हे झालं दोन पॉईंट पंचवीससाठी. ठीक आहे, आता नऊ छेद चारसाठी पण दाखवतो. ठीक आहे, आपल्याला एवढंच क्लिअर करायचं आहे की मुद्दल एवढी रास एवढा, म्हणजेच काय की तुम्ही जर एक रुपया दिला, जर तुम्ही एक रुपया दिला तर तो किती बनतो, तर दीड रुपया बनतो. रासमध्ये व्याज पण असतं. रास म्हणजे काय तर मुद्दल प्लस व्याज. ठीक आहे, मुद्दल प्लस व्याज. मग आता ह्याच्यामध्ये व्याज किती असणार आहे, शून्य पॉईंट पाच. मग टक्केवारी काढताना व्याज कशावरती भेटलंय तुम्हाला? मुद्दलीवरती, जी काय मुद्दल आहे भागीला एक, आणि तो टक्केवारीत काढायचा असतो, शेकड्यामध्ये काढायचा असतो, म्हणून गुणीला शंभर. मग ह्याला ह्याने गुणला तर किती येणार आहे? पन्नास टक्के. ठीक आहे, आता नऊ छेद चारने काढतो मी. दोन वर्ष आहे, दोन वर्ष आहे म्हणजे वर्गमूळ करायचा. सव्वा दोन म्हणजे किती? मी आत्ता काढून दाखवलं, दोन एक छेद चार म्हणजेच ह्याला किती होतात? नऊ छेद चार, नऊ छेद चार. मग ह्याला वर्गमुळाच्या बाहेर जर मी काढला तर किती येणार आहे? तीन छेद दोन. म्हणजे दोन रुपये जर तुमची मुद्दल असेल, ही जर तुमची मुद्दल असेल, ही जर तुमची मुद्दल असेल तर हे किती झालं तुमची? ही रास झाली तीन, रास किती झाली तीन. म्हणजे दोन रुपये मुद्दल आणि तीन रुपये रास, तर तुम्ही व्याज किती काढलं हो? व्याज एक रुपया तुमचा, व्याज किती झाला? एक रुपया. मग तुमचा व्याज एक रुपया आहे आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे? व्याजाचा दर विचारलेला आहे. मग ज्याचा दर विचारलाय तो पहिले व्याजवरती, कशावरती व्याज काढतो आपण? तर मुद्दलावरती, म्हणून मुद्दल घ्यायची खाली, गुणीला आता टक्क्यामध्ये काढायचं आहे, मग गुणीला शंभर, मग बेक बे बे पंच दहा, पन्नास टक्के काय येणार आहे? कसंही उत्तर काढलं तर पन्नास टक्के उत्तर येणार आहे, ऑप्शन क्रमांक चार. आता काही विद्यार्थी काय करू शकतात बघा, हा इथे एक पॉईंट पाच आलेला आहे, हा एक पॉईंट पाच म्हणजेच किती, याला मी दीड म्हणतो, म्हणजेच तीन छेद दोन म्हणू शकतो. म्हणजेच शेवटी तुमची ही मुद्दल झाली आणि ही रास झाली. कसंही केलं तरी उत्तर तुमचं काय येणार आहे? पन्नास टक्केच येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुमचे प्रश्न तुम्ही मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.